हो बाकीच्यांचे पण अनुभव चाललेले होते.
हो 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 सांगू का? हा, अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा हा.
हो, सांगू का?
सांग हो सांगा ना.
हा, सांगते सांगते हा. अं, मी ना मी- आम्ही सुट्टीत अं, मे मेची सुट्टी हो, हा, सॉरी, ओके ओके, रुपा, गोवा, गोव्याहून बोलते.
अ, नाव ते सांगा ना, कुठून बोलताय ते पण सांगा.
रुप हो, रुपा नाव आहे माझं, गोव्याहून बोलते.
हा हा हा.
अ, तर अ, आम्ही ना मेच्या सुट्टीत बहिणीकडे गेलेलो. आम्ही, मी, मुलगी आणि माझी लहान बहिणीकडे गेलेलो दोन दिवसासाठी.
हा हा.
तर मग ते अ, एक रात्री, दुसऱ्या रात्री ना मला पहाटे असं स्वप्न पडलं.
हा.
अ, स्वप्न पडलं आणि स्वप्नात ना मला स्वामी दिसले. स्वामी कुठले, अ, म्हणजे प्रतिमा दिसली स्वामींची. पण त्या प्रतिमेत स्वामी कुठले होते माहिती आहे?
हा हा.
ती सिरियल लागते स्वामी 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 समर्थाची सिरियल लागते बघ, त्यातले स्वामी दिसले.
हो हो.
हो, त्यातले स्वामी दिसले.
अच्छा.
हो.
हम्म.
आणखी ना अ, मी माझी फाट होती आणि अ, प्रतिमा पाठीमागे होते. त्याने ना मला आवाज दिला, "श्श" असं असं म्हणून आवाज केला त्याने स्वामींनी.
बापरे. हा हा.
हो हो हो. मी पाठीमागे बघितलं तर स्वामी ना प्रतिमेतले हात बाहेर काढून ना मला अ, प्लेटमध्ये अ, सुकलेलं चंदन असतं बघ, सुकलेलं चंदन.
हा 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 हा.
हो, ते मला घे म्हणून हात एवढा बाहेर काढला हात, असं लांब हात काढून बाहेर मला हे तुला घे असं त्यांचं अ, म्हणजे त्यांचे याच्या चेहऱ्यावरून मला कळलं हे तुला घे असं.
बापरे.
हो. आणखी ना मी मी घेतलं ते, मी घेतलं आणि अ, म्हणजे स्वामी अदृश्य झाले, म्हणजे नाही दिसले मग. म्हणजे मी पा- जाग आली मला, जाग आली पहाटे चार साडेचार पाच वाजले असतील पहाट पहाटे. अ, मग अ, जाग आली. मी बहिणीला म्हटलं की असं असं स्वप्नात अ, स्वप्न पडलं मला स्वामींचं वगैरे असं. अ, हो का म्हणाले मग. आणि आणि ना माझी म- आणखीन एक म्हणजे माहेरी अ, गेली होती मी. माहेरी बहिणीचं अ, त्यांचं जवळ घर जवळच आहे. पण दुसरी बहीण काय म्हणाली की आम्ही ना अ, तुला आम्ही आपण जी ती माझी बहीण मठामध्ये जाते ना गावाकडे, तेव्हा ती म्हणाली मी तुला तिकडे एकदा घेऊन जा जाणार.
हा हा हा. हा हा हा.
मी पोचले, दोन तीन वेळा मी गेली होती ते मठ मठामध्ये. पण जे आरती असतात ना स्वामींच्या तिकडे ना भारी अ, बहु म्हणजे खूपच चांगल्या आरती, म्हणजे एवढे चांगल्या आरती होतात ना पुष्कळ, म्हणजे ते म्हणजे एकदम भा हिरावून जातो माणूस, एवढे स्वामींच्या आरती होतात चांगल्या.
हा.
मग ती म्हणाली तू तू नाही ना ते बघितलं कधी, तर मी तुला घेऊन जाते असं म्हणून.
अच्छा. हा हा.
ती म्हणाली मंगळवारी हे होतं स्वामींचं पुण्यतिथी होती वाटतं मला, काहीतरी प्रोग्राम काहीतरी होतं स्वामींचं. आणि मग हो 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 काहीतरी प्रोग्राम होता स्वामींचा, पुण्यतिथी काय काय नाही आठवण आठवत नाही मला.
आता हा हा.
पण ती म्हणाली जाऊया.
बर बर.
मग आम्ही का आम्ही काय केलं माहिती आहे, मी म्हटलं तर कसं जायचं, ती म्हणाली स्कूटरने जाऊया, स्कूटर घेऊन मी येते आणि जाऊया, बसमध्ये गेलं तर आम्हाला लांब पडेल आणि टाइमवर नाही पोचणार असं म्हणाली ती. मग तिचं काय आलं, आता रस्त्यावरती ना एवढे मोठे ते खड्डे आता खणून ठेवलेत ना, का काय पाईपलाईन वगैरे टाकतात आणि सगळं रस्त्यांची वाट लावून टाकली.
हम्म हम्म.
मग ती म्हणाली की मी थोडे जेव्हा जेव्हा खड्डे ती मला उतरायची उतरायची खाली ये तू म्हणजे चलत म्हणजे असे चालत चालत पुढे ये, असं करून करून आम्ही एकदाच्या मठामध्ये पोचलो.
हा हा.
हा मठामध्ये काय ते हो ती पण माझी परीक्षा होती, स्वामी येतेच ना तू, तर तुला पाहिजे ना तर ये, असं चालत ये असं मला वाटलं.
अच्छा. हा.
स्वामी माझी परीक्षा म्हणजे येऊन त्या जेव्हा पाच पाच मिनिट मला ती उतरायची उतरायची आणि आपण गाडी घेऊन पुढे जायची आणि मग म्हणा म्हणायची की तू मी तुला पुढे घेते कारण तो खड्डा आहे, आम्ही दोघे पण पडणार. आणि तिला ती कॉन्फिडन्स नाही पाठीमागे मला बसून येण्याची, एवढा कॉन्फिडन्स नाही, तरी असं स्वामीच्या स्वामीनच नेलं आम्हाला गाडीतून.
बरोबर.
तर मग हो मग चला तिकडे मठात आम्ही पोचलो.
हां, हां, हां.
पोचलो तर एक वाजता आरती स्टार्ट होते आणि त्याच्या अगोदर ना ते स्वामी चरित्र सारामृताचं पारायण चालू होतं बाईंचं, सगळं बायका होत्या.
अच्छा.
हो, आणि स्वामी चरित्र सारामृत पाठ त्यांचं चालू होतं. मग आम्ही बसलेलो, म्हणजे एवढ्यात तर म्हणजे संपायला थोडा वेळ होता ते पारायण संपायला, साडेबारा एक वाजता आरती होता तिकडे मठात.
हं, हं. हां, हां.
हो, म्हटलं तर आम्ही बसलो असं खाली नाही, असं वरच वरच असं सोफ्यावर असं बसलेलो. तर ते संपलं आणि बायका सगळ्या उठल्या आपापल्या जागेवर, आता आरती आहेत ना म्हणून जागेवर बसल्या. तर दोन चार बायका ना आपसात बोलत होत्या, आम्ही त्यांच्या जवळच होते.
अच्छा.
मी त्याला ओळखत नाही पण काय नाही, ते आमच्या गावाच्या कडले नाही म्हणून मी ओळखत नाही त्यांना. तर माझी बहीण पण बाजूलाच होती, ती आपसात बोलत होते, तर कोण दोन बायकांना आपसात बोलत होते आणि म्हणाल्या का की कधी द्यायचं ते नाव वगैरे. मला तर मी कानावर हा शब्द ऐकला, कधी द्यायचं नाव म्हणजे काय आहे तर स्वामींचं, असं मी माझ्या डोक्यात आलं काय आहे तसं म्हणजे सोळा सोळा तारखेच्या आत ते काहीतरी द्यायचं होतं.
हां.
म्हणजे का कुणाची इच्छा असेल ना गंध काढायची तर स्वामींनी ते आपल्या इच्छेनुसार द्यायचं होतं गंध आणून.
अच्छा. हां, हां.
हो हो, गंध आणून द्यायचं होतं. तर मी म्हटलं गंध कसलं गंध, तर म्हटलं तर ते म्हणाले का तुझी जर तुमची जर इच्छा असेल ना स्वामींना गंध तुम्ही द्यायचे, मग ते लोक सोळा तारखेला ग पूर्ण अंगावर स्वामींचा गंध लावायचा प्रोग्राम होता त्या दिवशी सोळा तारखेला.
अच्छा. हां.
हो हो, म्हणून त्याच्या अगोदर त्यांनी एक अनाउन्समेंट केली होती की कोणाला जर इच्छा असेल तर तुम्ही गंध आणून म्हणजे तुमची इच्छा असेल तर तुम्ही आणून द्या, असं आम्ही काढ काढणार आहेत ते गंध वगैरे स्वामींना असं म्हणून.
हं, हं.
ते माझ्या मग मला स्वप्नाचं आठवलं, गंध आणि सोळा तारीख म्हणजे एक काहीतरी हे होतं ना, जु जुळतं ना असं काहीतरी स्वप्न.
जुळतंय. हां.
हो हो, मी विचार केला, मी बहिणीला विचारलं ना, ते बाईनं विचारलं काय आहे हो इकडे, मग तिने मला सविस्तर सांगितलं असं असं आहे तिकडे भटजींना द्यायचं आहे, तुमची इच्छा आहे तर तुम्ही द्या असं म्हणून.
हां.
मी गेले, मी बहीण भटजींकडे गेले, ती म्हणाले ते म्हणाले काय असं असं आहे, तू काय करते. तर मी आम्ही म्हटले मी दूरची आहे, ही इकडेच राहते, तेव्हा सोळा तारखेला मला परत यायला नाही भेटणार इकडे द्यायला गंध वगैरे.
हं.
की मी म्हटलं इकडे इकडे जवळपास काही दुकानं वगैरे आहेत का, ते म्हणाले इकडे तुला कुठेही भेटणार नाही गंध, तुम्ही काय करा.
बरोबर.
मी आता म्हटलं काय करायचं, तर मी म्हटलं काय आता माझी जशी ताक म्हणजे मी कसं म्हणजे फुल ते पाकळी असं म्हणतात ना, ते काढले आणि भटजींच्या जवळ दिले, पैसे दिले काढून का तुम्ही आणा आणि स्वामींना लावा असं म्हणून.
बरोबर.
मी पण दिली माझ्या मुलीच्या मुलीने माझ्याकडे पैसे स्वामींना टाका असं मला सांगितलेलं, ते पण ते भटजींना दिले आणि बहिणीने माझ्या तेच केलं. मग एकूण आम्ही तीनशे रुपये काढून स्वामींच्या भटजींच्या हातात आम्ही ठेवले आणि सांगितलं की हो.
हां.
आणि मग काय झालं, काढलं, एवढं माहीत नव्हती म्हणजे स्वामींना दिले ना, ते म्हणाले का तुमचा फोन नंबर द्या आणि नाव लिहून द्या, आम्ही काढल्यानंतर तुम्हाला कॉल करतो, याच्यावर तुम्हाला ते काढल्यानंतर ती हे मिळेल, मग स्वामीचे उतारा होतो ना, मग काढ उतरतो ना तो गंध मग स्वामीच्या अंगावरचं, हा हा ते तुम्हाला मिळेल.
हं. हो, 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 हो.
म्हटलं बघूया आता, म्हणून नंबर देऊन ठेवला. तर मी आम्ही आम्ही घरी आलो घरी आलो मग मी माझ्या घरी पण गावात पण आले, म्हणजे मी जिथे राहते तिकडे पण आले. सोळा तारीख का होती तर, आणि माझी बहीण आरतीला ती गेली होती सोळा तारखेला, तर म्हणे पुष्कळ गर्दी होती तिकडे आणि एका माणसाला ना एकच जे पुड्या करून ठेवल्या होत्या गंधाच्या त्यांच्या त्या लोकांनी, म्हणजे भटजी वगैरे असतात ना कमिटीचे लोक, त्यांनी पुडी जे पुड्या बांधून ठेवल्या होत्या, म्हणजे स्वामीच्या उतारा म्हणजे उतरतात ना ते गंध, छोटी छोटी विभूती कशी असते देवळामध्ये देतात बघा बांधून पुड्या, हा तशी ठेवल्या.
हां. हां, हां. हां. हो, हो, हो. असते.
म्हणजे एका माणसाला ना एकच पुडी भेटणार होती. आता म्हटलं ती म्हणाली आता मला मी गेले नंतर मला एकच भेटणार ना, आता तुला कशी काय भेटणार, ती म्हणाली मला.
हां, हां.
मला म्हटलं स्वप्नात मला स्वामीने अगोदरच दिलंय गंध, हा मी आणि म्हणजे हो स्वामीने हात देऊन मला गंध दिलं ना, सुकलेलं गंध त्याच्या हातातून मला दिलं होतं ना प्रतिभेतून, स्वप्नात स्वप्न पडलं तेव्हा.
बापरे! हां.
मी म्हटलं स्वामींना जर जर खरंच तुम्ही स्वप्नात आला असाल ना, माझ्या मी आला आले होते पण त्याचं ते हे जुळतं ना काहीतरी स्वप्न आणि हे गंध वगैरे, तर मला भेटून जाईल, नाही तर मी तुम्ही दिलंय मला त्यांच्या अगोदर मला आधीच पोचलं ते स्वामींचं हा गंध, असं म्हटलं मी.
हां, हां. बरोबर.
आणि हो असं म्हटलं आणि सोडून दिलं. ती तरी म्हणाली की मी बघते काय, मी आणि आते म्हणजे माझी एक आते बहीण आहे, तिला पण मी सांगते की तिच्या नावाने आणखीन एक तू गेली तर तू एक घे म्हणून. तिने पण तिला पण एकच भेटली तिच्या नावात, तिला एकच भेटली. आता राहिली मी मी राहिले आता काय करणार. माझा मावसा भाऊ पण जातो तिकडे, मावशीचा मुलगा पण जातो तिथे.
हां, हां, हां.
हो हो ते ते मी ती तिने मला सांगितलं तुझं काम करणार तर तो तोच करणार एकच, म्हणजे म्हणजे भाऊ मा मावशीचा मुलगा, त्याला विचार काय होतं ते.
अच्छा.
मग त्याला मी सहज असा कॉल केला, मग तो तो मला म्हणाला का हो हे एक एकाला एकच मिळतो. आता म्हटलं काय बघा स्वामीची इच्छा असेल तर मला मिळेल काय, मी बघ तरी पण मी बघतो म्हणाला, आणि त्यांची ते ओळख आहे, ते भटजीची आणि त्याची ओळख आहे, असं करून त्याने मला ना त्याने ते आणून मला दोन पुड्या पाठवून दिल्या.
बरोबर. हां, हां.
दोन पुड्या मला मग त्याने ते आपल्या बहिणीसाठी ठेवल्या होत्या, त्याला ही माहिती नाही, स्वप्न वगैरे त्याला काय सांगितलेलं नव्हतं मी असं.
हां, हां, हां.
आणि मग सांगितलं, जेव्हा माझ्या हातात पुड्या आल्या ना स्वामींच्या गंधाच्या, तेव्हा त्याला सांगितलं असं असं मला स्वप्नामध्ये पडलं होतं, स्वप्न पडलं होतं असं म्हणून.
हां.
आणि ना झालं. आणि त्या दिवशी हे पुड्या वगैरे मिळाली, आरती झाली ना, आरती आरती संपल्या आणि एक बाई ना माझ्या कानात म्हणजे म्हणजे माझ्या अशी बाजूला बसली होती एक बाई, मी तिला ओळखत नाही आणि ती मला ओळखत नाही, पण चर्चेत आलेली, म्हणजे असं तुम्ही कुठल्या वगैरे अशी मग म्हणजे विचारपूस केली होती तिने माझी.
हां, हां.
ते जाते जाताना ना तिने माझ्या कानात सांगितलं की तुझं जे काही तुझ्या मनात आहे ना सगळं काही तुझं पूर्ण होईल म्हणून ते कानात सांगितलं तिने.
बापरे!
हो, तिने मला असं सांगितलं. मी असं म्हणजे चकित झाले ही आणि मला काय असं असं कसं का म्हणाली असं वगैरे. मग माहिती मला आम्ही ना तिला स्वप्नातलं माहिती गोष्ट सांगितली की स्वप्न स्वामी मला दिसले वगैरे असं असं.
हां, हां, हां.
हो हो, म्हणजे पुढील म्हणजे मला माहित नाही म्हणजे स्वामीची काय म्हणजे असं म्हणजे म्हणजे तुम्ही म्हणता ना मनी वसे ते स्वप्न दिसते, पण मी ते विचार पण करून झोपले होते. पा आम्ही झोपच्या वेळेस म्हणजे समर्थांना पाया पडतोच ना, देवाला पाया पण झोपतो ना.
हां, हां, हां.
हो, विचार तर होय विचार तर डोक्यात कितीतरी असतात.
बरोबर.
हा हो बरोबर, कितीतरी असतात.
बरोबर. हां.
पण त्या दिवशी आम्ही म्हणजे खूप आम्ही सगळ्याच बहिणी एक एक बहिणीचकडे गेलो होतो, मग गप्पा गोष्टी आल्या, पण स्वामींच्या पण आल्या कुठल्या कुठल्या, म्हणजे आमचं काय ना आम्ही असं कुणाचे असे बोलण्यापेक्षा ना आम्ही देवाचंच बोलतो.
हां.
जेव्हा आम्ही जवळ येतो ना बहिणी, आम्ही पाच बहिणी पण जवळ येतो ना तेव्हा तर आम्ही आमचं चालू असतं तर फक्त देवांचं काहीतरी बोला, आमचं ते असं, आमचे सद्गुरू असे सांगतात, आमचे स्वामी असे सांगतात, आज मला असा अनुभव, हा हा असं.
अरे वाह! किती म्हणजे तुमच्यामध्ये पण अशाच गप्पा.
हो हो
<chuckles>
हो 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 आम्ही पाच जण बहिणी, दोन एक पुण्याला असते, एक बॉम्बेला असते. हो, ते ना हे जे समर्थांचे करते, सद्गुरूचे करतात, ते अप्पास्वारी आहे ना, अप्पास्वारी, हा ते त्यांच्या ते त्यांचे बैठकीला वगैरे जातात.
हो, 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 हो.
पण आमचं ना म्हणजे म्हणजे लहानपणापासून लहानपणापासून आमचे हेच हे संस्कारच असे आहेत, देव करायचे म्हणजे असे गुरु करायचे असे असं वगैरे.
हो, म्हणजे धार्मिकतेचेच आहेत.
हो, म्हणजे धार्मिकता आहे, धार्मिकता म्हणजे आमचे मोठे सत्संग पण व्हायचे ते, म्हणजे आजी वगैरे असताना सत्संग पण व्हायचे आमच्या घरात. म्हणजे आम्हाला ते सवय आहे, म्हणजे आम्ही कुठल्या गोष्टी नको असे वाटतात, म्हणजे गोळा करून बसले ना आम्ही बहिणी तर आम्ही कुठली गोष्टी नाही करत, आम्ही ह्याच गोष्टी. आज आम्हाला असा अनुभव आला, कोणाचा तर कोणी तरी अनुभव सांगितला ते सांग सांगायचं कोणा म्हणजे आम्हाला असं म्हणजे गप्पा गोष्टी.
अरे वाह! किती छान आहे ना.
हो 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 ते असं करून मी झोपले झोपलेलं.
<chuckles>
मला वाटलं का आम्ही या गोष्टी केल्या म्हणून स्वप्नात आले का माझ्या स्वामी, चल म्हणून झालं, चल आले तर असतील, म्हणजे आम्ही गप्पा गोष्टी केल्या म्हणून स्वप्नी असतील. पण त्या टायमाला सोळा तारखेला ते गंध चढवण्याचा प्रोग्राम होता देवर, ते कसं काय? आणि अजून मी टाइमच तिकडे पोचले बघा त्याच दिवशी, म्हणजे दहा तारखेला का बारा, हो बारा तारखेला मी तिकडे पोचले आणि कळालं की मला सोळा तारखेला तर प्रोग्राम आहे म्हणून गंधाचा.
बरोबर. हां, हां.
मग नाही म्हटलं, एक काही स्वप्न वगैरे सगळं खरं आहे, मला स्वामींनी प्रचिती दिलेली आहे. मी सांगितलं तुम्ही काही म्हणा पण मला स्वामींनी प्रचिती दिली, कारण लोकांच्या अगोदर मला स्वामींनी ते गंध तू घे म्हणून दिलं होतं, हात असं घेऊन हातात ती प्लेट घेऊन त्याने असं हातात माझ्या दिलं होतं गंध.
आणि सिरियलमध्ये स्वामी होते.
बापरे!
सिरि हो सिरियल हो सिरियलीतले स्वामी होते, कुठले नाही, माझ्या प्रतिमेतले पण नाही, पण सिरियलतले होते.
हो.
आणखीन ना आणखीन एक अनुभव आहे माझा, सांगू का?
सांगा ना, सांगा, सांगा. हो, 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 सांग.
सांगू ना? हो सांगते. माझी मुलगी इकडे सांगितलेलं बघा, ती मुलीला घेऊन इकडे आहे, तीन वर्षाची, आता तीन वर्षाची आहे ती, पण ती हो गेल्या वर्षी, हा गेल्या वर्षी काय ना मला ना मी स्वामी गेल्या वर्षी हो तीन वर्ष झाली ना स्वामीच्या मार्गात आहे मी, तर हो गेल्या वर्षी काय झालं तिला ना मला ना झोपलं काय ना डोळे बंद केले, रात्रीचे जाऊ दुपारीचे डोळे बंद केले ना असं आग दिसायची मला, आग आगच दिसायची.
हां, हां, हां. हो, हो. बापरे! हां.
हो आग, हो आग दिसायची. मी म्हटलं असं डोळे बंद केल्यावर आग कशी दिसते, आग कशी काय दिसते. आठ दिवस, हो आठ दिवस मला ना सारखी आग दिसायची.
हां.
मी म्हटलं काय स्वामी काय प्रकार आहे, आम्ही स्वामीशी बोलते, काय प्रकार आहे स्वामी आग आणि आग.
दिवस रात्र दिसत होती का?
हो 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 दिवस डोळे झाकले ना, डोळे बंद केले ना की आग दिसायची मला. तर हो हो आग दिसायची.
बापरे!
कसली दिसायची, चूल हे असतात ना, काय म्हणतात ते मराठीमध्ये मला माहित नाही, काय ते चूल, चूल वगैरे काय म्हणतात तुम्ही, हो ते ती हा चूल ती त्याच्यामध्ये दिसायची आग.
हो, हो. चूल, चूल. हां.
मग म्हटलं आमच्याकडे आहे, आम्ही वापरतो चूल, मग त्याची दिसते का, पण अशी का दिसावी? मी म्हणते चूल का दिसावी, चुलीत आग कशी दिसावी, अशी मी विचार करते. स्वामी आम्ही काही नसावं म्हणजे वाईट काय होऊ नये असं स्वामीकडे मी बोलले. स्वामी ज्या जे काही होणार ते तुझ्या पायाकडे ठेव असं मी घाबरायचंच नाही, आग दिसावी म्हणून काय होणार आहे असं म्हणून. तर ना एक दिवस ना माझी ती नात म्हणजे तिला सर्दी झाली म्हणून डॉक्टरकडे गेलो.
बरं. हां, हां, हां.
डॉक्टरकडे गेलो, मुलगी हा मुलगी हो मुलगीला घेऊन, म्हणजे माझी मुलगी तिची मुलगी आणि मी रिक्षा करून ऑटो हे करून डॉक्टरलाकडे गेलो. डॉक्टर अपॉइंटमेंट पुष्कळ गर्दी होती, पुष्कळ गर्दी, तिला सर्दी झालेली आणि ताप आलेला. डॉक्टर म्हणाले हो मग काय पुष्कळ गर्दी होती आणि आणि मी काय पूजा वगैरे करून स्वयंपाक करून आम्ही गेलो होतो.
हां, हां, हां.
गेलो होतो तर काय झालं, गर्दी, नंबर पण अगोदर नाही काढलेला, तिकडे जाऊनच नंबर घेतला, म्हणजे हे अपॉइंटमेंट घेतला होता डॉक्टरचा. तर त्या डॉक्टर काय म्हणाले ना, त्यांना जरा लवकर त्यांना आधी पाठव म्हणाले, डॉक्टर म्हणाले की त्यांना आधी त्यांना पाठव पाठवा. काय झालं तर मग काय सर्दी झाली आहे ना, डॉक्टरला काय औषध दिलं, तपासणी केली आणि ऑटो करून आम्ही घरी आलो. घरी आलो घरी आले ज्या रूम म्हणजे ज्या यामध्ये खोलीमध्ये जे स्वामी आहेत ना माझे, मी देवाचे काय केलंय म्हणजे म्हणजे देवपूजा करते ज्या खोलीत, त्या खोलीत मी कपडे माझे काढले, म्हणजे नवीन कपडे घातले होते, काढले, गाऊन घातला आणि मी आली स्वयंपाकघरात आली, कारण तिला पिरियड यायचा होता मुलीला.
हां, हां, हां. हां.
तिने पण चेंज केले त्याच रूममध्ये, तिने पण कपडे चेंज केले और मग आणि मी स्वयंपाकघरात गेले काहीतरी आणायला. तर मी स्वयंपाकघरातून येताना मला ना कुठं कुठं वास आला, कसं वास येतोय वास येतोय.
हां, हां.
मी मुलीला म्हणते, मी बाहेर आली, गॅलरीवर आली, कुठे कोणी आग लावली का इकडे, म्हणजे अशी एक आग कागद वगैरे पेटवतात ना तसं वास आला मला.
हां, हां.
हो कुठेच नाही म्हटलं, कुठे नाही कुठे शॉर्टे शॉर्ट झाली का वायर, वायर शॉर्ट झाली तर असं मला वाटलं. असं वाटलं तर कुठे शॉर्ट पण शॉर्ट पण कुठे झाली नाही, काहीच पत्ता पत्ता लागत नाही. म्हटलं तर मी जिथे मी कपडे काढले होते स्वामीच्या खोलीत तिकडे ना पूर्ण पूर्ण जळलेलं होतं.
हां. बापरे! पूर्ण?
हा पूर्ण जळ, फक्त स्वामीची प्रतिमा ती एवढीच हे होती, चांगली होती. बाकी ते गुरुचरित्र पारायण होतं माझं तिकडे.
हां. मग तो ग्रंथ?
आणि एक हो ग्रंथ तसाच राहिला, ग्रंथाला काय नाही झालं.
बापरे!
हो ग्रंथ तसा राहिला, स्वामीची प्रतिमा तशी राहिली. आणि ती ती हे ठेवतात ना चौरंग, चौरंग त्याच्याकडे मांस थोडं जास्त नाही, चौरंगाकडे पण जास्त नाही, पण जे मी कपडा म्हणजे क्लॉथ हे घातले होते टेबल क्लॉथ, तो पूर्ण पूर्ण जा जाळ्यात आलेला आलेला स्वामीकडे पोचते एवढ्यात मी तिकडे पोचले.
हां, हां. बापरे! म्हणजे तुम्हाला स्वामींनीच बुद्धी दिल्यासारखं नाही का?
अ आ तेच तेच ते मी म्हटलं बघ, मी मुलीला बोलवलं, बघ इकडे काय झालंय बघ. ते काय आलं ना माहिती आहे आमचं ना ते म्हणजे ऑपोजिट पूर्व दिशेला आमचं हे आहे देव मंदिर, म्हणजे पूर्व दिशे वारा, मी डॉक्टरकडे गेले होते ना ते पुष्कळ वारा वारा आलेला, वारा त्या वाऱ्यामध्ये ना ती तो टेबल क्लॉथ होता ना त्याच्यावर पडला, ते दिव्यावर.
हां, हां. बापरे! तरी पण ते
हा दिव्या दिव्यावर पडून ते जाळलं जळालं होतं ते.
हां, हां.
पण हे झालं तर एक बाजू झाली, पण मला स्वप्नात आ स्वप्न नाही हा, जागृत ते झोपण्याच्या झोपल्या गे झोपी गेल्यावर कोणाला तरी झोप लागल्यावर ते स्वप्न पडतात, म्हणजे डोळे टाकल्यावर आग दिसायची. आता म्हटलं हे बघ हे हेच म्हणजे होणार होतं म्हणून स्वामीने आधी आधीच मला सादूर केलं होतं. आणि डॉक्टरने बघा मला आधी बोलवलं तिकडे, हा नंबर नाही आलेला पण मला तिकडे आधी बोलवलं, तिला घेऊन ये म्हणून.
हां, हां, हां.
ही कोणाची कृपा आहे?
स्वामींचीच कृपा म्हणावं लागेल ताई.
हा म्हणजे हो काय, कारण पुष्कळ कपडे पण होते तिकडे, आणखीन पण सामान होतं माझं, म्हणजे जे आम्ही वापरतो ते. हा आणि घरात कोणीच नव्हती, जा जा होती ती खाली होती, तिला पण तेवढे तितके हे होणार नाही ना की आम्ही नाही असं म्हणून.
बरोबर. नाही ना, नाही, नाही.
हा मी गे आल्यानंतर आम्हाला कळत ते हे पण विजली पण होती हा, थोडंसं कुठे असं हे होतं, आग होती थोडीशी, पण बाकी सगळं विजलेलं होतं, पेटून विजलेलं पण होतं.
हां. बापरे!
हा
किती म्हणजे स्वामींनी तुम्हाला किती मोठ्या संकटातून वाचवले.
हा संकेत दिलं होतं ना. आणि मला होतंच ना माझं प्रति प्रतिबिंब हे नाही ना स्वामींचं फोटो आहे ना माझ्याकडे, तेव्हा घरात जशी काय काय मुलीचं वगैरे तापड, आता काय ती जरा म्हणजे असं ह्या स्टेजवर आली आहे ना डिवोर्सच्या, थोडं माइंड काय होतं अपसेट होतं ना, तेव्हा माझी चिडचिड होते, काय होते.
हां.
तर ज्या दिवशी ज्या दिवशी तिची चिडचिड व्हायची ना त्याच्या दोन दिवस अगोदर ना मला स्वामींचा चेहरा तापट दिसायचा, म्हणजे कसा लाल दिसायचा.
बरोबर आहे ना.
बापरे! कसं तुम्हाला ताई स्वामी संकेत देतायत?
हा संकेत येत असं लाल दिसायचा. मला भीती वाटायची, खरंच काय सांगते, मला भीती वाटायची स्वामी एवढे लाल का दिसतात, आणि एरवी बघितलं तर तुम्ही असे गोरे गोरे दिसतात, पण चेहरा असा लाल का दिसतो? त्या दिवशी भांडण व्हायलाच पाहिजे. ज्या दिवशी लाल दिसला ते दोन दिवसांनी नंतर भांडण व्हायलाच पाहिजे तिचं. तिचं आणि माझं तिला मला की कशावरूनही कशावरूनही
बापरे! पण ते कशामुळे होत होतं असं?
म्हणजे म्हणजे कशामुळे म्हणजे कसं म्हणजे तिचं काय मान आता डिवोर्स पर्यंत गेले ना केस, ती दिवस म्हणजे सासू तिचे ना सासू सासू सासरे सामके म्हणजे असे तुला सांगू शकत नाही सासू सासरे.
हां.
आणि तो जो माणूस आहे ना तिचा नवरा, तो त्यांचा ऐकतो, आई बाबांचा, त्याच्या आई वडिलांचा ऐकतो. आणि हिच्या हिच्या सपोर्ट म्हणजे म्हणजे तिचा आत्ते भाऊच तो, माझ्या नणंदेचाच मुलगा आहे तो.
बापरे! तरी पण एवढं म्हणजे त्रास.
हो जवळ एवढं. आणि एकटाच आहे, दोन बहिणींना लग्न करून दिल्या, हा एकटाच आहे. आता सगळं काही गोष्टी म्हणजे म्हणजे काय सांगू शकत नाही, पर्सनल ते पर्सनल आईला सांगल्याशिवाय तिचं कसं जमतच नाही त्या मुलाचं. आणि इंटरफेअर ना, प्रत्येक गोष्टीला इंटरफेअर होतात दोघेही
नाही ना, बरोबर. नाही, नाही एवढं इंटरफेअर करून पण फायदा नाही ना हो.
दोघेही. हा आणि वर्षाच्या आत ती इकडे आली मुली, आणि तिला हे ना मुलगी पण लवकरच झाली हो, लवकर हा लवकरच झाली तिला.
अच्छा. हां, हां.
तिचं म्हणजे तिचं कसं होतं की आम्ही लग्न झाले की ना तिला म्हणजे पुढे शिकायची होती, नोकरी करायची होती, तेवढी तिची इच्छा होती. पण सासू सासरे त्यांच्या मुला म्हणजे त्यांना हवं होतं ना मूल, मग त्यांना अगोदर नाही सांगितलेलं एक वर्ष आम्हाला लू मूल असं कोण थोडे सांगतं ना पहिले हवं असं म्हणून सांगत नाही ना.
हां, हां.
पण त्या हिला नको होतं, हिला नको होतं, त्यांना हवं होतं.
नाही ना.
पण असं जा एवढी म्हणजे चांगली इतकी सुंदर झाली मुलगी ना. पण आता ना बघायला पण सुद्धा तो तिचा नवरा येत नाही. ती जन्मली तेव्हा सुद्धा तो आला नाही, तिला नाव ठेवायला पण तो आला नाही.
बापरे! इतकं.
इकडे बाई मी उभी राहिली ना ते बघ तिकडे म्हणजे एवढं जवळ आहे. मी आता तिकडे बघू शकते त्यांच्याकडे, एवढं जवळ आहे.
हां, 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 हां.
हो एवढं जवळ आहे. एकच मुलगा, दोन ना नाही येऊ शकले नाही म्हणजे तिने ना त्याला आई वडील त्याचे अडव म्हणजे इकडे येऊ नको म्हणून, जाऊ नको तू.
तरी पण येऊ शकले नाही. हां. बापरे!
हो आणि तो तसाच म्हणजे आई वडील म्हणजे आई वडील म्हणजे जो काय श्रावण बाळ वगैरे असतो ना तसं त्या टाईपचं.
हां, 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 हां.
हा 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 एवढं एवढं म्हणजे तो आपल्या पुढच्या मुलीला त्याने टाकलं आणि आई बाबांना तो आता घेऊन आहे. बायको तर तुझी नसतेच ना, बायको तर लोकांची असते, पण आपलं मूल आहे तर तुझंच आहे ना ते.
अवघड आहे.
हा
नाही ना, ते प्रत्येकालाच समजत नाही ना ताई.
ना तेच ना तेच ना.
जाऊ द्या, काळजी नका करू तुम्ही, स्वामींची सेवा करत राहा.
बँगलोरवर नाही आता तेच हा म्हणून नाही म्हणून म्हणून म्हणूनच ना ती चिडचिड करतात.
बरोबर सगळं व्यवस्थित होऊन जाईल.
आणि जेव्हा स्वामी बसले, स्वामीने खूप परीक्षा घेतली, खूप परीक्षा घेतली स्वामी आले तेव्हा.
आणि मग मी मग मी मूर्ती आणली, गेल्या चतुर्थीला मूर्ती आणली आणि ती स्थापन केली. त्याच्यानंतर तेवढे थोडे थोडे कमी आहे, म्हणजे म्हणजे खूप परीक्षा खूप घेतली.
ती करते का सेवा?
हो हो करते थोडी थोडी, म्हणजे काय ती कामाला जाते सकाळची साडेआठ सव्वा नऊला जाते, सातला येते. ती करते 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 कधी कधी करते.
तिला जेवढं करता येईल तेवढं कर म्हणावं. कसं संसार वाचवण्यासाठी चांगलं आहे ना.
कर म्हणावं ते वाचत करायला आम्ही किती अनुभव, आणि मी सेंड पण करते तिला अनुभव कोणाचे असे आलेत ना, पुष्कळ जणांचे अनुभव ऐकले ऐकले आहेत मी असले हे केसेस मध्ये.
हां.
हा हा पुष्कळ ऐकले, पुष्कळ म्हणजे पुष्कळ ऐकते मी.
बरोबर आहे. हां. आपल्या स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाहीये.
काहीच नाही, तेच लक्षात द्यायला ना.
हं.
तिचं काय होतं ना, तुम्ही मला एकदा काय होतं कोर्टमध्ये सेटलमेंट व्हायला तयार होतो तो, म्हणजे करूया असं म्हणतो, घरी गेल्यावर दुसऱ्या डेटला नाही म्हणतो.
हां. बरोबर आहे ना. हां, तसं होऊ शकतं.
हा असं असं करतो असं असं करतो तो, म्हणजे आत्ता तो हो म्हणतो ना, दुसऱ्या दुसऱ्या वेळेत नाही म्हणतो. मग कुणाची शिकवण आणि काय आपलं कर्म असं काहीच कळत नाही.
बापरे!
म्हणून म्हटलं तुझं राजाचं कर्मावर सोडू, स्वामीवर सोडा, काय म्हणजे सगळं काही सुरळीत सगळं असे मेलेल्या जिता मेलेल्या पण जिवंत स्वामीच करतो ना.
हो, स्वामींवरती सोडून द्या सगळं. स्वामी सगळं व्यवस्थित करतील.
हे काय जिवंताला तर तरी म्हणजे झोपेतून जागे झोप झोपलेल्या माणसाला जागं करणं खूप कठीण आहे.
मग काय.
हा
बरोबर आहे. हां.
झोपेचं कोण सोंग घेतं त्याला उठवायला खूप कठीण आहे. तसाच प्रकार आहे हा.
खूप खूप.
हा असाच प्रकार आहे, असाच प्रकार, हो असाच प्रकार आहे हा.
हो, हो. तशातलाच. बरोबर बोलल्या ताई.
म्हणजे सोडून दे चल, आणखी काय तुझ्या पायावर उभी राहा, काय ते कर असं. बघूया स्वामी काय करतात आणि कुठली कृती स्वामी तर प्रचिती देत असतात मला. हा नाही हो करतील करतील ते एवढंच ना.
नाही, नाही करतील ताई, करतील. खूप चांगलं करतील ताई. फक्त स्वामींचे चरण सोडू नका तुम्ही आता.
नाही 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 स्वामीचं जेवण कसं सोडणार नाही, सोडणार नाही असं सांगितलं स्वामीला. जे काही आहे ना मी स्वामींजवळ बोलते, काय जे असू दे, काही म्हणजे असं दिसतं. आणि जेव्हा ना स्वामी, माझं एक असं आहे, जेव्हा मी स्वामींना मी चहा पाजते ना तेव्हा स्वामी माझ्यावर खुश असतात असं मला वाटलं.
हां, हां.
एवढं ना हो हो काय ना, एका गुरुवारी ना मी सकाळी आंघोळी वगैरे केली आणि स्वामींना सर म्हणलं चहा देऊया स्वामी, आज मी लवकर आंघोळ केली आहे ना असं म्हणून.
हो का? <chuckles>
दुसऱ्या सुरुवात गुरुवारी ना त्यानेच मला असं हे म्हणजे असं झालं, चल मला चहा दे दुसऱ्या गुरुवारी. हा असं सांगे म्हणजे मला मला डोक्यात आलं माझ्या, चल चटकन चहा, चल स्वामीला चहा दे.
बापरे! म्हणजे <chuckles>
मग मुलगी कामाला जा जाण्यासाठी तयार होत होती, आंघोळ वगैरे, तिला सांगितलं तर स्वामींना चहा, म्हणजे मी माझी आंघोळ झाली नव्हती म्हणून सांगितलं तिला तू चहा करून दे म्हणून, मी करून दिली स्वामींची, तिने ते स्वामीजवळ ठेवली.
हां, हां.
मग मग काहीतरी ना जेव्हा म्हणजे मला म्हणजे डोळ्यातून स्वामीच्या कळतं.
असं वाटतं, प्रतिमेतून वाटतं स्वामी म्हणजे स्वामीच्या मनात काय आहे असं, म्हणजे म्हणजे असं प्रतिमेतून वाटतं.
हां, हां.
मूर्ती तरी ती जास्त येत नाही, पण प्रतिमेतल्या प्रतिमेमधून सारखंच कळतं ते स्वामीचा चेहरा कसा असतो.
हां, जो स्वामींच्या जवळ गेलेला आहे त्याला स्वामींचे संकेत पण समजतात ना.
हो, ते जवळ गेलं तर जवळ गेलं तर बरोबर बरोबर, तसंच ना तेच.
ठीक आहे ताई, मी शेअर करते अनुभव हे.
हो चल, हा चल चल, बरं बरं, हा हा चल, हा बरं, हा श्री स्वामी समर्थ.
हो हो हो. श्री Swami Samarth ताई. हो.
हा बरं, बरं.